Ambernath च्या MIDC मधील रासायनिक कंपनीला भीषण आग लागली होती. आग इतकी भीषण होती की संपूर्ण कंपनी जळून खाक झाली आहे. सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. स्पीड इंटरनॅशनल इंडिया प्रायव्हेट लिमिटेड नावाची ही रासायनिक कंपनी आहे आणि या कंपनीमध्ये पोटॅशियम परमॅग्नेटचं उत्पादन केलं जातं. काही रासायनिक प्रक्रिया करत असताना या प्रक्रियेदरम्यान ही आग लागली आणि कंपनीमध्ये केमिकलचा मोठा साठा असल्यामुळे काही क्षणातच आगीचा भडका उडाला. आगीमध्ये ही कंपनी जळून Ambernath च्या MIDC मधील रासायनिक कंपनीला भीषण आग लागली होती. आग इतकी भीषण होती की संपूर्ण कंपनी जळून खाक झाली आहे. सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. स्पीड इंटरनॅशनल इंडिया प्रायव्हेट लिमिटेड नावाची ही रासायनिक कंपनी आहे आणि या कंपनीमध्ये पोटॅशियम परमॅग्नेटचं उत्पादन केलं जातं. काही रासायनिक प्रक्रिया करत असताना या प्रक्रियेदरम्यान ही आग लागली आणि कंपनीमध्ये केमिकलचा मोठा साठा असल्यामुळे काही क्षणातच आगीचा भडका उडाला. आगीमध्ये ही कंपनी जळून.